छोटीशी सभा आणि पाहणी दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त उपस्थित असलेले या भागाचे आमदार आबा, पोलीस अधिकारी, तहसीलदार मॅडम, इतर अधिकारी, दादा, उपसरपंच नंदू पाटील, मी या ठिकाणी फक्त एकच सूचना मांडणार आहे की पालखी आपल्याला आपल्या गावात एकादशीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सर्व वारकऱ्यांना दिंड्या दिंड्याचं जेवण देत असतात. लोणी काळभोर गाव देवस्थानच्या वतीनं जेवण पूर्वी तिथं दिलं जात होतं. पाठीमागच्या वर्षी नवीनच असल्यामुळं ग्रामपंचायतीने त्याच्यात लीड घेतलं आणि लीड घेतल्यामुळं काही जेवण इथं दिलं गेलं, काही जेवण तिथं दिलं गेलं. आत्ता नवीनच कदमवाकवस्ती ग्रामपंचायतकडून सूचना आलेली आहे की आम्हाला जेवण इथं करून द्या. ते नियोजन करण्यासाठी ग्रामपंचायत उपसरपंच असतील, नंदू पाटील असतील, इतर कोण असतील, त्यांनी आणि देवस्थान ट्रस्टनी एकत्र जर काम केलं तर चांगल्या पद्धतीने त्या वारकऱ्यांना जेवण दिलं जाईल. आता काय झालंय, कदमवाकवस्ती फक्त ग्रामपंचायत पाहते आणि लोणी काळभोरचे ट्रस्ट तिकडं पाहतो, तर ते विभाग विभागून न होता एकत्र जेवण कसं देता येईल हे दोन्ही गावांनी पाहिलं पाहिजे, हीच माझी या निमित्ताने सूचना आहे. आणि दुसरी सूचना अशी आहे की सोलापूर रोडवरून टोल नाक्यानंतर आपल्याकडं आपल्या हद्दीत प्रवेश करतो, त्यावेळेस जवळजवळ दहा पंधरा गावातले लोक रोडने येत असतात. तर काही ठिकाणी पोलीस अधिकाऱ्यांना, तहसीलदार मॅडमला विनंती करेन की दोन दोन तीन तीन मिनटं गावात आल्यानंतर तिथं थांबण्याची व्यवस्था केली तर जी चेंगराचेंगरी होती ती चेंगराचेंगरी होणार नाही, हीच सूचना करतो आणि या ठिकाणी थांबतो.